नाही. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला एक टप झाली, खाली मान घालून येस सर म्हणायचं बंद करा. आता सांगायला पाहिजे, तुम्ही काम सांगितलं त्याचा मोबदला काय ते पहिले आम्हाला सांगा. कोणतंही काम सांगितल्यावरती पहिलं विचारायचं मोबदला काय देणार आहात, फुकट काम करायचं नाही. तिसरी गोष्ट, दवाखान्यात गेल्यावरती दोन गोष्टी थांबलं, यावरती सातत्याने आपण म्हणत आहोत की आपलं काम फक्त पेशंट त्यांच्या ताब्यात गेलं आहे, आपण डॉक्टर पण नाही आणि चुकून कंपाऊंडर पण नाही. काही ठिकाणी स्वच्छता पण करायला लावता, इथपर्यंत हिंमत काहींची वाढलेली आहे, त्याला जबाबदार तुम्ही आहात. काही आपल्या आशाताई खाली मान घालून काम करतात, काही आता स्वतः डिलिव्हरी पण करायला लागले आहे, इतकी आपली प्रगती झालेली आहे. आणि यांच्या प्रगतीमुळे नंतर मग काय ते चौकशी लागते आणि कोणी कोणी काय काय केलं ते सर्व येतं. आपण आनंदाने तुम्ही एखादी गोष्ट काढली तर त्याचं फळ काय मिळतं ते तुम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे एकच सांगेल की शासकीय यंत्रणेमध्ये प्रत्येकाला पगार भेटतो, हे पगार त्यांना त्यांच्या कामाचा भेटतो, आपल्यावर कोणी उपकार करत नाही. एएनएमचं काम एएनएमने करावं, एमपीडब्ल्यूचं काम एमपीडब्ल्यूने करावं. आम्हाला जॉब चार्ट ठरलेला आहे, 72 कामाचा मोबदला ठरलेला आहे. त्या सर्व काम सांगताना काय देणार आहे ते सांगावं, तरच आम्ही करणार हे म्हणायची हिंमत तुम्ही ठेवा. आणि यासाठी कोणीही काही वरून अदृश्य शक्ती येणार नाही. आपल्याला पगार कोणी त्यांच्या खिशातनं देत नाही. पगार वाढला म्हणून त्यांचे डोळे फाटलेले आहेत बरेचसे. आता गटप्रवर्तक जीपीएस टाकत जातो फोटो लोकेशन. सकाळी 10 वाजताच जायला पाहिजे. एका जिल्ह्यात तरी भारी चालू आहे. किती वाजता? 10ला तुमचा जीपीएसचा फोटो आला पाहिजे. या गावात पोहोचल्यावरती बरं का, तिथं पोहोचलं पाहिजे तोपर्यंत. तुम्ही निघताना नाही फोटो टाकायचा. 10 वाजता तिथं पाहिजे आणि 4:45 5च्या दरम्यान तुम्ही कोणत्या गावातून निघाले त्याचा पण जीपीएस पाहिजे. म्हटलं एकदम भारी जीपीएस तुम्हाला आम्ही देऊ, थांबा थोडंसं. आताशी इलेक्शन झालेले आहे, आता नवीन मंत्री आलेले आहे आणि नवीन मंत्र्याला अजून अभ्यास करू द्यायचा आहे. मग एक दिवस त्यांना इंगा दाखवायचा आहे. जीपीएसचा फोटो तुमच्या एमओचा पण नसतो. तुमच्या जिल्हा परिषदेला कोणाकोणाला जीपीएस लावलेला आहे 1-1 लाख रुपये पगार घेणाऱ्यांना, आणि आमच्या गटप्रवर्तकांना 18,000 20,000 रुपये तुम्हाला जीपीएस दिसायला लागलाय. त्यांचा जीपीएस आपल्याला या नवीन वर्षामध्ये चांगला दुरुस्त करायचा आहे. परंतु यासाठी सगळ्यांची एकजूट ही महत्वाची आहे. अन्यायाविरुद्ध लढताना बाबासाहेबांनी सांगितलेलं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा, शिका, संघटित व्हा आणि घरी बसू नका, तर रस्त्यावरती येऊन संघर्ष करा. आपण रस्त्यावर उतरलो म्हणून पैसे मिळाले बरं का म्हणून. काहीचा गैरसमज काढून टाकला, अजितदादाने दिले, तानाजी सावंतने दिले, हे डोक्यातनं काढून टाकला. परंतु तानाजी सावंतांची मी मनपूर्वक यासाठी आभारी आहे की त्या माणसाने खरं प्रेमळ पद्धतीने दिले होते, पण बाकीच्या कटनीतीच्या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे. अजूनही आपल्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 6 महिन्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 5-5, 6-6 गुन्हे दाखल आहेत. नाशिकमध्ये सुद्धा आपल्या आशा गटप्रवर्तक आम्ही जे आंदोलन केले त्याच्यामध्ये 4 केसेस आपल्या दाखल आहेत पदाधिकाऱ्यांवर. त्यामुळे आम्हाला तारखांना पण जावं लागतं, वकिलाला पण फी द्यावी लागते. म्हणून संघटनेचे पैसे नुसते काही जमा करण्यासाठी नाही, तर ते वकील पण सांभाळावं लागतात, रात्री माझे प्रवासही करावा लागतो. आणि म्हणून सगळ्यांना सांगेल की अन्यायाच्या विरुद्ध स्वतः उभे राहा. म्हणून आपण सावित्रीबाई फुलेंना मानतो, जिजामातेंना मानतो, ते फोटो किंवा विचार नुसती जयंती करून चालणार नाही. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपण स्वतः बलवान व्हायचंय, अन्यायाचा प्रतिकार स्वतःपासून करायचा आहे, बाकीची ताकद द्यायला संघटना भक्कम आहे. आणि म्हणून सिव्हिलच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा जे प्रॉब्लेम्स येतात तिथं त्रास दिल्यावरती तुम्हाला परत सांगेल की त्या एरियाची नावं लिहून घ्या. सिव्हिलचे प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये येतात. आता सुद्धा आम्ही दोनदा भेटून आलोय. तिथं जी रूम होती आपली, ती रूम पण त्यांनी काढून घेतलेली. ती नवीन रूम या 8 मार्चला. आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. गटप्रवर्तकांना 34,000 रुपये किमान वेतन प्रवास भत्त्यासह मिळालंच पाहिजे. आशाताईंना 26,000 रुपये किमान वेतन मिळालंच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना पेन्शन मिळालीच पाहिजे. आशा गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद. आयटक जिंदाबाद. आयटक जिंदाबाद.